नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या वैकल्पिक विषयामधील जो पहिला टॉपिक आहे प्राचीन आणि मध्ययुगीनमधला इतिहासाची साधने, या इतिहासाच्या साधनांमधील जे पहिले दोन टॉपिक किंवा दोन शब्द दिलेले आहेत ते म्हणजे अन्वेषण आणि उत्खनन. आता हा प्रश्न अनेक वेळेस UPSCला विचारला गेला आहे, त्यामुळे तो अनुषंगाने MPSCला सुद्धा विचारला जाऊ शकतो. आता हा प्रश्न कसा विचारला आहे बघा. प्रश्न विचारला होता UPSCमध्ये, पुरातात्विक स्तोत्रांच्या निश्चितीकरणामध्ये अन्वेषण आणि उत्खनन यांची भूमिका सांगून विविध पुरातात्विक स्तोत्रांचे विवेचन करा. तर सर्वात महत्त्वाचं आहे पुरातात्विक स्तोत्र. आपण आधी समजून घेऊ अन्वेषण म्हणजे काय, उत्खनन म्हणजे काय आणि पुरातात्विक स्तोत्र कुठची कुठची वेगवेगळी आहेत. आता थोडक्यात सांगायचं झालं या चॅप्टरबद्दल तर अन्वेषण आणि उत्खनन सर्वात महत्त्वाचं हे कशाच्या अंतर्गत येतात तर ते आहे म्हणजे आर्किओलॉजी. आता आर्किओलॉजी हा विषय जनरली असं म्हटलं जातं की 1880-81 नंतर म्हणजे चार्ल्स डार्विनच्या थेअरीनंतर, जेव्हा चार्ल्स डार्विन सर्वात पहिल्यांदा म्हणाला की मानवाची उत्पत्ती ही माकडापासून झालेली आहे, तिथून या विषयाला थोडीशी चालना मिळाली. म्हणजे आर्किओलॉजी हा विषय फारसा किंवा पुरातत्व हा विषय हा बऱ्यापैकी नवखा विषय आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अनेक संशोधनं झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं अन्वेषण आणि उत्खनन. आता अन्वेषण म्हणजे काय? अन्वेषण म्हणजे शोध आणि उत्खनन म्हणजे खणणं. आता कसाचं उत्खनन आणि कसाचा शोध आणि कशाचं उत्खनन, तर लक्षात घ्या, मानव या भूतलावरती असं म्हटलं जातं की जे नियमित मानवाची हाडं किंवा मानवाचा अधिवास सापडतोय तो जवळजवळ 25 लाख वर्षापासून सापडतो आहे. भारतामध्ये सर्वात जुनं हाड असं म्हणतात की 1 मिलियन वर्षाआधीचं हाड आपल्याला पुण्यामध्ये बोरी नदीच्या काठी सापडलं. तर जगामध्ये आफ्रिकेमध्ये आणि इतर ठिकाणी सर्वात जो मानवाची वस्ती झाली, होमो इरेक्टस असेल, ठीक आहे, त्याची जी वस्ती झाली ती जवळजवळ 25 लाख वर्षापासून, 25 ते 30 लाख वर्षापासून मानव या भूतलावरती राहत आहे. पण आपल्याला मानवाचा इतिहास कधीपासूनचा माहिती आहे तर आपण म्हणू, जर भारताच्या संदर्भात म्हटलं तर आपण जास्तीत जास्त म्हणू शकतो हडप्पापासून. तर हडप्पा असेल, वैदिक काळ असेल किंवा त्याच्या जो 6वे शतक जे आहे ती 600 BC इथपासून आपल्याला थोडा मानवाचा इतिहास कळायला सुरुवात होते. आपल्याला इतिहास माहिती आहे भारताचा, पण खरं बघितलं तर हा जो कालखंड 5, 6, 5, 6, 8 हजार वर्षाचा कालखंड आहे, तो टोटल कालखंड बघितला 25 लाख हा, तर आपल्याला जवळजवळ 99% मानवाच्या कालखंडाबद्दल काहीच माहिती नाही. इतिहास समजणं म्हणजे इतिहास म्हणजेच काय, पुरातात्विक इतिहास किंवा इतिहास म्हणजेच काय की आपल्याला लिखित घटना लिहून ठेवली असणं आणि आपल्याला ती समजणं. आणि भारताच्या इतिहासाबद्दल जर स्पेसिफिक म्हणायला गेलं तर आपला इतिहास जो भारताचा इतिहास लिहून ठेवला तो अशोकापासून. सो आजपासून 2,500-3 हजार वर्षापेक्षा जुना तो जात नाही. सो आपल्याला जी कन्फर्म माहिती 2.5, 3, 5 हजार वर्षापर्यंत, त्याच्या आधीचा जो 25 लाख वर्ष म्हणजे 24,95,000 वर्षापूर्वीचं आपल्याला काहीच माहिती नाही त्यावेळेस काय झालं. तर ते तेव्हाही मानव होता, त्याच्याबद्दलही अनेक गोष्टी आहेत, पण त्यामध्ये आपल्याला कशावरून समजतं, लिखित समजत नाही तर कसं समजतं आपल्याला? अन्वेषण आणि उत्खनन. आता अन्वेषण म्हणजे काय, तर अन्वेषण म्हणजे एखाद्या ठिकाणचा शोध घेणं, एखादी जागा शोधणं. आणि उत्खनन म्हणजे काय, तर उत्खनन करणं, जमीन डिग करणं. आता अन्वेषणामध्ये आपल्याला काय काय, अन्वेषण कसं होतं, अन्वेषणाची थोडक्यात म्हणायचं म्हणजे अन्वेषण या ठिकाणी एखादी जागा शोधायची हे कसं समजतं, ते अचानक सुद्धा होऊ शकतं. कधीतरी एखाद्या शेतकऱ्याला शेत नांगरताना एखाद्या कवट्या आढळल्या, एखाद्या मडक्यांचं काही आढळलं, काही मूर्त्या आढळल्या, असं अचानकपणेही आढळतं. कधी कधी कथा कादंबऱ्यांमध्ये कथा, जुन्या कथा, फोकटेल म्हणतात किंवा जुन्या कथांमध्ये एखाद्या शहराचा उल्लेख असतो, एखाद्या गावाचा उल्लेख असतो, त्यावरून संशोधन. आणि जे भारतामध्ये जनरली सुरू झालं ते म्हटलं अलेक्झांडर कनिंगहॅमपासून. अलेक्झांडर कनिंगहॅम, आता हा जो सुरुवातीचा काळ आहे म्हणजे 1857मध्ये जेव्हा 1757मध्ये जेव्हा प्लासीचं युद्ध झालं आणि बंगाल आणि आजूबाजूचा प्रदेश जेव्हा ब्रिटिशांच्या हातामध्ये आला तेव्हा त्यांना भारतीय, आता भारतावर जर रूल करायचं आहे तर यांचे कायदे माहिती पाहिजेत. आणि मग ब्राह्मणांचे कायदे काय, म्हणजे क्षत्रियांचे कायदे काय, वैश्याचे कायदे, प्रत्येकाला मुस्लिमांचे कायदे काय, हे कायदे माहिती करण्यासाठी त्यांनी भारतीय तत्वज्ञानाचा असेल किंवा भारतीय काही विषय इतिहासाचा असेल तो अभ्यास करायला सुरुवात केली होती. आणि सर्वात पहिल्यांदा अलेक्झांडर कनिंगहॅमबद्दल म्हणू की त्याने अशा ठिकाणांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्याने सर्वात पहिलं असेल तर ते म्हणजे युआंग शांग जो हर्षवर्धनाच्या काळामध्ये भारतामध्ये आलेला होता, एक 6व्या शतकामध्ये आलेला होता. त्याचं जेव्हा सीयुकीचं भाषांतर वाचलं, सीयुकी हे युआन शांगचं आत्मचरित्र आहे, तेव्हा युआन शांगला प्रिन्स ऑफ पिलग्रिमेज म्हणतात. म्हणजे त्याने भारतातील इतक्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत ज्या बौद्ध धर्मियांसाठी अतिशय महत्त्वाच्या होत्या, म्हणून त्याला प्रिन्स ऑफ पिलग्रिमेज म्हणतात. आपण एका चॅप्टरमध्ये युआन शांग कंप्लीट केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. तर त्याने युआन शांगने 6व्या शतकामध्ये ज्या ज्या ठिकाणांचा उल्लेख केला त्या सगळ्या त्या त्या ठिकाणांचा शोध अलेक्झांडर कनिंगहॅमने घ्यायला सुरुवात केली. बाबा तो पाटलीपुत्राला गेला असेल किंवा तो अजून कुठे गेला असेल, तर लक्षात आलं की एकतर तुम्हाला अन्वेषण एखादी ठिकाण कसं सापडतं, अचानक सापडतं, कधी कथा कादंबऱ्यामध्ये दिलं असतं, कधीतरी कोणीतरी प्रवास वर्णनामध्ये त्याची माहिती दिली असते. तर अशा प्रकारे याने सुद्धा अलेक्झांडर कनिंगहॅमने शोध घ्यायला सुरुवात केली. तर मूळ काय, एखाद्या ठिकाणाचा शोध घेणं म्हणजे अन्वेषण. आता अन्वेषण अनेक प्रकारे करता येतं. फॉर एक्झाम्पल दोन पद्धती आहेत. एक पारंपरिक पद्धत आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये काय आहे की त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करणं, म्हणजे एखाद्या ठिकाणाची माहिती, पाटलीपुत्र या ठिकाणाची बाबा पटनामध्ये आहे, पटनापासून कुंभरहार, पटनापासून 4.5 किलोमीटर अंतरावर कुंभरहार नावाचं ठिकाण आहे, तेच जुनं पाटलीपुत्र. मग तिकडे जाऊन व्हिजिट करणं, त्याचे खंड करणं, ते किती मोठे, म्हणजे तिकडे प्रत्यक्ष व्हिजिट करणं, मग तिकडे मंदिर असेल काही असेल ते व्हिजिट करणं, याला जनरली म्हणतात पारंपरिक पद्धत. आता आधुनिक पद्धतीमध्ये अनेक पद्धती आहेत, ज्याच्यामध्ये आपण GPS म्हणतो, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, जे आपण फोनमध्ये गुगलचा जो वापर करतो अनेक ठिकाणं बघायला, त्याचा सुद्धा वापर, जे GPSचा वापर करण्यात येतो, किंवा लिडार सिस्टीमचा वापर करण्यात येतो. किंवा लिडार म्हणजे विमानातून विमानाच्या साहाय्याने किंवा एखाद्या ड्रोनच्या साहाय्याने विशिष्ट किरण फेकून ते किरण परावर्तित होतात आणि ठिकाणी काय असू शकते याचा शोध लागणं. तर जनरली ह्या एखादं ठिकाण शोधण्याच्या, आता एखादं ठिकाणामध्ये काय शोधायचं, आता एक लक्षात घ्या की मानव जेव्हा 25 लाख वर्षापासून या भूतलावरती राहतो आहे तेव्हा त्याने आपण जनरली काय या अन्वेषणामध्ये काय शोधायचा प्रयत्न करतो, तर मानवाने तयार केलेल्या भौतिक वस्तू. मग त्याच्यामध्ये काय असतं की मानवाने एखादं मडकं तयार केलं असेल, मग त्यासाठी साहित्य कुठचं वापरलं आहे, मग ते कुठच्या टेक्निक वापरून ते मडकं तयार केलं, मग ते कशासाठी ते वापरलं गेलं, हा पॅटर्न एक समजतो. मग त्याच्यावरून आपल्याला मग त्यावेळेस सीझन्स कसे होते, कुठचं अन्नधान्य उत्पादन होत होतं, याच्याबद्दल सुद्धा माहिती मिळते. जनरली अन्वेषणामध्ये ज्या गोष्टी भूतलावरती आढळतात, जमिनीवरती आढळतात, त्यालाच म्हटलं जातं अन्वेषण, एका थोडक्या शब्दात. बाकी नंतर काही स्टेप बाय स्टेप काही राहिलं असेल तर आपण त्याच्यामध्ये घेऊ. दुसरं आहे उत्खनन. आता उत्खनन म्हणजे काय की निसर्ग म्हणजे हवा आहे, पाणी आहे, निसर्ग जो आहे तो अनेकदा काय करतो, अशा गोष्टींना लपवतो. लपवतो म्हणजे काय, आपण लक्षात घ्या, हडप्पा असं म्हटलं जातं. थोडक्यात सांगायचं तर हडप्पा हे ठिकाण जे आहे याच्या खाली जवळजवळ 7 हडप्पा आहेत आणि अजून खाली हडप्पा असू शकतील, पण त्या नदीच्या पात्रात गेलेल्या आहेत. अर्थ लक्षात घ्या कसं आहे की हडप्पा हे जे ठिकाण आहे, जर 2,500, 5,000, 8,000 वर्षापूर्वी तिथे माणसं राहत होते. हडप्पा हे ठिकाण नदीच्या किनारी आहे. त्या काळामध्ये नदीला जर पूर आला तर पुरामुळे काय झालं, नदीच्या आजूबाजूची वस्ती पाण्याखाली गेली. जे उरलं सुरलेलं आहे ते व्यक्तीने घेतलं, जमा केलं आणि पूर रेषेच्या थोडा दूर गेला आणि स्वतःचं एक अजून एक थोडंसं आधुनिक घर बांधलं, जे पूर्वीपेक्षा थोडं चांगलं असेल. परत 50, 100, 150 वर्षाने पूर आला, तर असे एकावर थरावर थर जमत गेले. असे हडप्पाच्या खाली असं म्हणतात 7 थर आहे. खालचा थर सर्वात जुना आणि वरचा थर आता जो सापडला तो सर्वात नवीन. लक्षात घ्या. म्हणून उत्खनन केलं जातं की असे खाली काही थर आहेत का हे शोधण्यासाठी काय केलं जातं, उत्खनन केलं जातं. मग उत्खननाचे सुद्धा अनेक त्याच्यामध्ये प्रकार आहेत. ठीक आहे. तर उत्खननाचे दोन प्रकार सर्वात महत्त्वाचे समजले जातात, ते म्हणजे व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन, ठीक आहे, व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन आणि हॉरिझॉन्टल एक्सकॅव्हेशन. व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन म्हणजे काय? व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन म्हणजे एखादा विशिष्ट एरिया, थोडका एरिया घ्यायचा, ठीक आहे, 50 फूट, 100 फुटाचा, 150 फुटाचा, 500 फुटाचा असा एरिया घ्यायचा आणि काय करायचं, सरळ खाली खणत जायचं. म्हणजे हडप्पाच्या तिथे तुम्ही गेला, एखाद्या 500-600 स्क्वेअर फूट, 800 स्क्वेअर फूट एवढा एरिया घेतला आणि सरळ तो खाली डिग करत गेला, खणत गेला. ठीक आहे. आणि त्याच्यातून जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या थरातून ज्या वस्तू मिळत जातील त्या जमा केल्या, याला म्हटलं जातं व्हर्टिकल. ठीक आहे. हॉरिझॉन्टल म्हणजे काय? हॉरिझॉन्टल म्हणजे काय, एखादं संपूर्ण नगर शोधणं. हॉरिझॉन्टल एखादं पूर्ण नगर शोधणं. ठीक आहे. याच्यामध्ये काय आहे, पण हॉरिझॉन्टल एक्सकॅव्हेशन जे आहे ते खूप खर्चिक आहे, कारण तुम्हाला पूर्ण एक नगर, ते 40-50 किलोमीटरचं पूर्ण नगर शोधणं, अतिशय तिकडे बारकाईने त्याचा शोध घेणं किंवा तिकडे अनेक लोक तिकडे कामाला लावणं, तर हॉरिझॉन्टल एक्सकॅव्हेशन ते खूप खर्चिक आहे. तर व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन कमी खर्चिक आहे. हॉरिझॉन्टल एक्सकॅव्हेशन में एका मोठ्या, एका पूर्ण संस्कृतीची आपल्याला माहिती मिळते, व्हर्टिकल एक्सकॅव्हेशन फक्त काही थरांची माहिती मिळते, एवढी पूर्ण माहिती मिळत नाही. तर त्याच्याबद्दल असं काही आहे. ठीक आहे, ते सुद्धा आपण समजू घेऊ. मी थोडक्यात आधी माहिती सांगितली, मग त्याच्यामध्ये अजून काही शब्द असतील तर किंवा त्याच्यात महत्त्वाचं असेल तर आपण त्याच्याविषयी चर्चा करूच. आणि तिसरं आहे ते म्हणजे एखाद्या वस्तूच्या डेट ओळखणं. तर पहिला प्रकार मी सांगितला तो म्हणजे उत्खनन, ठीक, सॉरी अन्वेषण, दुसरं उत्खनन आणि तिसरं आहे ते म्हणजे डेटिंग काढणं. म्हणजे एखादी वस्तू किती जुनी आहे त्याच्यावरून आपल्याला एकतर C14 technique आहे, कार्बन 14 टेक्निक आहे, दुसरी त्याच्यामध्ये आहे ती म्हणजे पोलरायझेशन किंवा पोलन टेक्निक आहे, ठीक आहे. आणि तिसरी आहे ती म्हणजे झाडांमध्ये असलेल्या रिंगांवरून, झाड कट केल्याचे रिंग्स आढळतात, त्या रिंगांवरून काळ ओळखणं, या तीन याच्या आपल्याला टेक्निक आढळतात, त्याची सुद्धा माहिती मिळू. आता थोडक्यात काही राहिलं असेल तर त्याच्याबद्दल माहिती मिळू. सर्वात पहिले म्हणजे अन्वेषण आणि उत्खनन. ठीक आहे. आता सर्वात म्हणजे पुरातत्व, मगाशीच म्हटलं पुरातत्व. बघा, भारतामध्ये एक पुरातत्व विभाग आहे, त्याची स्थापना 1861 मध्ये झालेली आहे. आणि मगाशीचे सर अलेक्झांडर कनिंगहॅम बद्दल सांगितलं, हेच त्याचे पहिले महानिदेशक आहे. त्यांचा फोटो सुद्धा वरती दिलेला आहे. तर भारतामध्ये पुरातत्व विज्ञान आपण त्याला म्हणू की जनक याला म्हटलं जातं, तर आपण असं म्हणू शकतो की अलेक्झांडर कनिंगहॅम हेच जनक गणले जाते. ठीक आहे. भौतिक अवशेषांच्या माध्यमातून मानवी इतिहासाचे अध्ययन करणे म्हणजेच पुरातत्व विज्ञान. सो भौतिक अवशेष म्हणजे काय? एखादं हाड सापडणं किंवा आपण ज्याला म्हणतो मडकं सापडलं, मडक्याचा तुकडा सापडला, एखादा मणी सापडला. भौतिक अवशेषाच्या माध्यमातून मानवाच्या इतिहासाचा अभ्यास करणे म्हणजे काय आपण ज्याला म्हणतो पुरातत्व विज्ञान. आणि मग पुरातत्व विज्ञान जे आहे त्याचे दोन भाग पडतात, ते म्हणजे काय? अन्वेषण आणि उत्खनन. तर पुरातत्व विज्ञानाचा शोध कसा लावला जातो? अन्वेषण आणि उत्खनन हे जे आपले महत्वाचे भाग आहे. ठीक आहे. तर भारतात पुरातत्व सुरुवात मी मगाशीच म्हटलं, अलेक्झांडर कनिंगहॅमने युआन श्वांगचा जो सीयुकी ग्रंथ आहे त्याच्यावरून त्याच्या ठिकाणांचा शोध घेतला, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेतली. लॉर्ड कर्झनने अजून त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट बघितली असेल तर 1904 मध्ये लॉर्ड कर्झनने एन्शियंट मॉन्युमेंट ऍक्ट पास केलेला होता. तर त्याच्या माध्यमातून सुद्धा काय झालं, जी जुनी जी अशी बांधलेली ठिकाणं आहेत, 400 500 1000 वर्षाची ठिकाणं आहेत, त्याचं संरक्षण करायला सुरुवात झाली. त्यालाच म्हटलं जातं एन्शियंट मॉन्युमेंट ऍक्ट. आता जसं मगाशी म्हटलं की हडप्पा ठिकाण 7 थर पाण्याखाली गेलेले आहे. जसं प्रकृती अशा वस्तूंचं डिग्रेडेशन करते किंवा त्याला हानी पोचवते, कधी कधी अशाही घटना घडलेल्या आहेत की प्रकृतीने काही वस्तू सेफगार्ड केल्या, सेफ केलेल्या. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे इटलीमध्ये पोम्पेई शहर. तर असं म्हटलं जातं की 79 ADच्या आसपास इटलीच्या जवळ असलेलं पोम्पेई नावाचं एक शहर होतं. असं म्हटलं जातं की तिकडे एक वेसुवियस नावाचा ज्वालामुखी तो फुटला होता आणि ज्या अवस्थेत लोक होते त्यांच्यावर तो ज्वालामुखीमुळे ते त्याचल्या त्याच त्या ज्या होते त्याच अवस्थेत राहिले. तुम्ही जर इकडे बघितलं असेल तुम्हाला लक्षात घ्या, हा जिवंत व्यक्ती होता. वेसुवियस ज्वालामुखी फुटला आणि तो मे बी क्रॉलिंग करत असेल आणि त्याच्यावर तो ज्वालामुखी पडून तो तसाच राहिला. असे अनेक शव किंवा अनेक गोष्टी तिकडे सापडतात. असं म्हटलं जातं की कधी कधी पर्यावरण काय करतं, अशा वस्तूंचं संरक्षणही करतं. हा एक मुद्दा आहे आर्किओलॉजी.
आता मागाशीच म्हटलं पुरातात्विक साधने, याच्यामध्ये आपण दोन पद्धती बघितल्या. एक तर सर्वात पहिलं म्हणजे अन्वेषण. आता अन्वेषणाच्या दोन पद्धती आहेत. एक अन्वेषण म्हणजे मी मगाशीच काय म्हटलं, जमिनीवरील वस्तूंचा शोध घेणं. त्याच्याने पहिलं काय आहे ते म्हणजे परंपरागत पद्धत आणि दुसरी वैज्ञानिक पद्धत. परंपरागत पद्धतमध्ये आपण बघितलं की एखादी आकस्मिक सापडलेली वस्तू शेत नांगरताना सापडली, भ्रमण करताना सापडली, जसं अजंता, जॉन स्मिथ याला अजंता, महाराष्ट्रातील अजंता हे ठिकाण भ्रमण करताना सापडलं तसं आहे. किंवा पृष्ठभागावर एखादी हडप्पाचं उदाहरण देता येतं की हडप्पा 1853 मध्ये एका रेल्वे लाईनचं काम चालू असताना तिकडे कुठच्या विटा वापरल्या जातात, ह्या विटा आपल्या नाही आहेत असं तिकडच्या अधिकाऱ्याने सांगितलं. ह्या कुठून आणल्या जेव्हा मजुरांना विचारलं तेव्हा मजूर म्हणाले त्या विशिष्ट ठिकाणून आणलं आणि मग शोध लागला हडप्पाचा. तर ते आहे तसं प्रचलित गोष्टी, एखादी महाभारतातली गोष्ट, त्याच्यामध्ये इंद्रप्रस्थ हे ठिकाण दिलं, इंद्रप्रस्थ म्हणजे ते पूर्वीचं आजचं दिल्ली म्हणजेच इंद्रप्रस्थ. सो अशा गोष्टीमध्ये दिलेल्या काही कथांमध्ये दिलेल्या काही गोष्टींबद्दल माहिती किंवा ठिकाणांबद्दल माहिती. आणि मग अशी म्हटलं साहित्यिक विवरण म्हणजे युआन श्वांगचं, जसं युआन श्वांगने किंवा फाह्यानने काही विवरण आलं, त्याचे प्रवास वृत्तांत लिहिले होते, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणं दिली होती त्यांची माहिती. आणि मग अशीच म्हटलं की अलेक्झांडर कनिंगहॅमने अशाच प्रकारे युआन श्वांगच्या सीयुकी वरून काही ठिकाणं शोधून काढली होती. तर हे झालं परंपरागत पद्धत, म्हणजे नांगरताना सापडलं, एखाद्या ठिकाणी फिरताना सापडलं किंवा एखाद्या प्रचलित गोष्टीनुसार, त्याला म्हटलं जातं पारंपरिक पद्धत. आणि मग जी स्वतः वैज्ञानिक पद्धत, एखादं ठिकाण शोधण्यासाठी जी वैज्ञानिक पद्धत वापरली जाते ती म्हणजे मग त्याला रिमोट सेन्सिंग म्हणतात. उपग्रहाच्या आधारे विशिष्ट किरण फेकून काय केलं जातं, त्या ठिकाणाची माहिती मिळवते, रिमोट सेन्सिंग असं म्हटलं जातं. मग त्याच्यामध्ये GISचा वापर, जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम त्याचा वापर किंवा GPSचा, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीमचा वापर करणं, या सुद्धा त्याच्यामध्ये काही वैज्ञानिक पद्धती आहेत. आता अन्वेषण आणि उत्खनन ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एखादं ठिकाण सापडलं त्याच्यानंतर काही टेक्निक्स वापरून त्याच्या अंतर्गत काही असू शकतं का, जसं की आपण जेव्हा मॉलमध्ये जातो, जेव्हा मेटल डिटेक्टर असतं, मेटल डिटेक्टरचं काम काय आहे की तुम्हाला तुमच्या हातकडे काही कॉईन वगैरे असतील तर ते मेटल ते डिटेक्ट करतं, विशिष्ट किरण सोडून ते डिटेक्ट करतं, किंवा रिफ्लेक्ट होतात तरी डिटेक्ट करतात. अशाच पद्धतीने जमिनीच्या आतमध्ये काही लपलेलं आहे का, यासाठी जनरली दोन पद्धती वापरल्या जातात. एक म्हणजे लिडार, दुसरी म्हणजे GPR. Lidar म्हणजे बघा लाईट डिटेक्शन अँड रेंजिंग, म्हणजे तुम्ही बघा एखादं लिडार सिस्टीम आहे, उपग्रहाला जॉईन केलेला एक ड्रोन आहे, ड्रोन एक विशिष्ट रेस सोडतो आणि ते रिफ्लेक्शन त्या ड्रोनला पाठवतो आणि ड्रोन त्या उपग्रहाला त्याच्या माध्यमातून पाठवतो. ही पद्धत म्हटली जाते लिडार पद्धत. ठीक आहे. तर त्या जमिनीवरती एखादी म्हणजे माया संस्कृती, मायन जे दक्षिण अमेरिकेची मायन संस्कृती असेल, त्या मायन संस्कृतीचा शोध ती जंगलामध्ये लपलेली आहे. तर जंगलामध्ये ते पूर्ण ते मायन संस्कृती होती, त्याचा शोध जो लागला तो याच पद्धतीने लागलेला आहे. ठीक आहे. किंवा दुसरी आहे GPR, ground penetrating radar. जर तुम्ही बघितलं असेल, इकडे माणूस आहे, तो विशिष्ट एक यंत्र घेऊन चाललेला आहे. ते यंत्र विशिष्ट रेस सोडतं आहे आणि ते रेस काय होतात, परत एखाद्या गोष्टीला लागून रिटर्न येत आहे. त्याला म्हटलं जातं ग्राउंड पेनिट्रेटिंग रडार. ह्या सुद्धा आधुनिक पद्धती आहे. उत्खनन किंवा तिकडे उत्खनन करायचं का हे शोधण्यासाठी लिडार आणि GPR. आता आता अन्वेषण बघितलं, एखाद्या ठिकाणाचा शोध घेणं. आता उत्खनन. आता उत्खननामुळे काय होतं की एखादी संस्कृती आपल्याला सापडू शकते. म्हणजे हडप्पाबद्दल बघितलं तर तिकडे राहणारे कोण होते, ते अन्न काय खात होते, ते भांडी कशी वापरत होते, ते ते जेवत का होते, त्यांच्या दागिने काय घालत होते, त्याचे दाह संस्कार कसे होत होते, या सगळ्यांबद्दल माहिती आपल्याला त्या उत्खननावरून मिळते. ठीक आहे. आता उत्खनन करताना आपल्याला असं असू शकतं की एखाद वेळेस उत्खनन केल्यानंतर एकच संस्कृतीचं प्राबल्य असेल, जसं हडप्पामध्ये फक्त हडप्पाचंच प्राबल्य आढळतं. कधी कधी काय असतं की अनेक छोट्या छोट्या संस्कृती असतात, पण त्याच्यामध्ये काय असतं, एका स्पेसिफिक संस्कृतीचं प्राबल्य असतं, पण इतर संस्कृत्या सुद्धा बरोबर नांदत असतात. ठीक आहे. किंवा अनेक वेळेस काय होतं की अनेक संस्कृत्या एकत्र नांदत असतात. तर तीन प्रकार सापडतात आपल्याला. जे हडप्पामध्ये सापडले ते एकल सांस्कृतिक सापडले, पण सगळीकडे ती एकच संस्कृती होती असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता मगाशीच म्हटल्याप्रमाणे उत्खननाचे प्रकार. उत्खननाचे प्रकार म्हणजे व्हर्टिकल एक्सकावेशन आणि हॉरिझॉन्टल एक्सकावेशन. ठीक आहे. व्हर्टिकल एक्सकावेशन म्हणजे उभं खनन. मगाशीच म्हटलं, एक छोटीशी जागा घेऊन, विशिष्ट जागा घेऊन त्याचं काय करणं, त्याचं लंबवत काय करणं, व्हर्टिकल एक्सकावेशन. इकडे तुम्ही बघाल, हे आहे व्हर्टिकल एक्सकावेशन. बघा, हे व्हर्टिकल एक्सकावेशन, एखादे वरतून खणत जाणं आणि त्याचे जे थर मिळतील त्या थरांमधून ज्या विशिष्ट गोष्टी मिळतात त्याची माहिती मिळवत जाणं. कमी खर्चिक आहे, कमी वेळात होतं, कमी खर्चिक आहे, पण हे आहे की एखाद्या संस्कृतीची संपूर्ण माहिती मिळत नाही. ठीक आहे. तर तुम्ही बघत असाल, त्याच्यात दिले की लंबवत उत्खनन मग सीमित क्षेत्रात केलं जातं. मग अशी म्हटलं, एक छोट्याशा क्षेत्रात, कमी खर्चिक आहे, सभ्यतेचे पूर्ण ज्ञान होत नाही, अपूर्ण माहिती मिळते. हे त्याचे काही ॲडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेजेस आहेत.
क्षैतिज उत्खनन म्हणजे आडवं. आडवं म्हणजे मगाशीच म्हटलं की एखादं पूर्ण शहर शोधणं, जसं हडप्पा, मोहेंजोदडो, राखीगडी ही पूर्ण शहरं शोधली गेली. तुम्हाला माहिती असेल की हडप्पाची आजपर्यंत जेवढी संस्कृतीची उत्खनन झाली ही फक्त जर 1400च्या वर ठिकाणं सापडली आहेत, पण ही जी उत्खनन झालेलं आहे हे एकूण ठिकाणांच्या फक्त 3 ते 4% आहे. म्हणजे लक्षात घ्या, अजूनही 96 ते 97% हडप्पाचं उत्खनन होणं बाकी आहे. कारण हडप्पा हे ठिकाण, हडप्पा संस्कृती 12,50,000 स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेली आहे. मग अजून पण 3 ते 4% उत्खनन का झालं, एवढं 96% का बाकी आहे? याचे रिझनच आहे पैसा. ठीक आहे. हडप्पाचा शोध जर सर्वात पहिल्यांदा बघितलं ते चार्ल्स मेसनने सांगितलं होतं 1837 मध्ये. 1853 मध्ये सर्वात पहिल्यांदा रेल्वे लाईन खणतानाचा शोधही लागला होता 1853 मध्ये. पण उत्खननाला काळ किती लागला? 1920-21 मध्ये राखालदास बॅनर्जी यांनी पहिल्यांदा शोध लावला. सो का? कारण पैसे लागतात त्याला. सो क्षैतिज उत्खनन, क्षैतिज उत्खनन म्हणजे एक आडवं उत्खनन, याला प्रचंड खर्चिक आहे, पण याचं एकही एखाद्या संस्कृतीची संपूर्ण माहिती मिळते. सो बघितलं असेल क्षैतिज उत्खनन, हे बघा इकडे दिलेलं आहे क्षैतिज उत्खनन, पूर्ण शहर शोधणं, मोठ्या क्षेत्रामध्ये जे जेवढं ते पूर्ण शहर असेल त्याची पूर्ण माहिती मिळवणं खर्चिक आहे, सभ्यतेचे पूर्ण ज्ञान होते. आणि ठिकाणं जी शोधली गेली आहेत बघा, तक्षशिला आहे, मोहेंजोदडो आहे, हडप्पा आहे, महाराष्ट्रातील जोर्वे आहे, ही सगळी ठिकाणं त्याच्यामध्ये आहेत. आणि त्या शेवटचा टप्पा म्हणजे तिथी निर्धारण. आता तिथी निर्धारण काय आहे, तर एखादी गोष्ट, सापडलेली गोष्ट किती जुनी आहे, त्याच्यावर ते किती त्याला काळ झालेला आहे त्याचा शोध घेणं. आता जनरली लक्षात घ्या की कुठचीही जीवित वस्तू, मग झाड असेल, व्यक्ती असेल, ती जोपर्यंत जिवंत आहे ती तोपर्यंत ती कार्बन इंटेक करत असते. झाडं सुद्धा कार्बन इंटेक करतात ना, मनुष्य सुद्धा काय, मनुष्य सुद्धा काय, जेवण कायचं कार्बन, ठीक आहे. तो आणि त्याचे पूर्ण जिवंत असताना त्याच्या व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या शरीरामध्ये किंवा वनस्पती शरीरामध्ये कार्बन साठत असतं. पण तो मेल्यानंतर ते कार्बन तिकडे थांबतं आणि नंतर त्याचं डिप्लिशन होत जातं, म्हणजे कार्बन कमी कमी होत जातं. तर एखाद्या व्यक्तीचं कार्बन, एखादी व्यक्ती मेली तर किंवा त्याचं आयुष्य संपलं तर त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं कार्बन डिप्लिशन होत जातं. ते कसं होतं, तर जनरली दर 5,500 वर्षांनी एखाद्या व्यक्तीमधलं कार्बन 50% कमी होतं. आज जर मी जिवंत आहे, म्हणजे एखादी व्यक्ती जिवंत आहे आणि तिची डेथ झाली तर आता अजून पर्यंत कार्बन वाढतंय, पण ती डेथ झाल्यानंतर प्रत्येक 5,500 वर्षांनी त्याच्यामध्ये आज जेवढं कार्बन आहे त्याच्या 50% राहील. उदाहरण त्याचं झालं, हे झाड बघा, हा झाडाचा उंडका आहे, समजा आज तो झाडापासून वेगळा झाला तर त्याच्यामध्ये आज 100% कार्बन आहे, पण जवळजवळ 5730 वर्षानंतर तो 50%च राहील. त्याच्या 5730 वर्षानंतर तो 25% राहील. त्याच्या 5500 वर्षानंतर तो 12, 12.5% राहील. सो अर्धा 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 असं तो होत जाईल. ठीक आहे. हे किती काळापर्यंत चालेल? 70,000 वर्षापर्यंत. आता लक्षात घ्या, C14 technique जे आहे ते 70 ते 80,000 वर्षापर्यंत मोजमाप करता येतं. पण असं म्हणतात की याच्यापेक्षाही म्हणजे काही काही गोष्टी जे लाखो वर्षापूर्वीच्या आहेत, तेव्हा युरेनियम टेक्निक सुद्धा आहे, पण आपण इकडे फक्त C14 technique घेतलेली आहे. नंतर पोलन अनालिसिस घेतले. पोलन अनालिसिस काय? परागकणांचं अनालिसिस. असं म्हटलं जायचं की जेव्हा पूर्वीच्या काळी जेव्हा एखादी व्यक्ती मृत झाली तेव्हा त्याला काय केलं जायचं? त्याला फुलं वाहिली जायची. मग त्या फुलं वाहायला जे पोलन, ज्यामध्ये जे परागकण असेल त्याचा अभ्यास करून ते एखादी बॉडी किती जुनी आहे त्याचा सुद्धा अभ्यास केला जातो पोलन अनालिसिसने. आणि तिसरं म्हणजे डेंड्रोक्रोनॉलॉजी. आता डेंड्रोक्रोनॉलॉजी म्हणजे काय? झाडांवरती ज्या रिंग्स आहेत तर रिंगांवरून वय ओळखणं यालाच म्हणतात जातं डेंड्रोटेक्नॉलॉजी, किंवा त्याला म्हटलं जातं झाडांमध्ये रिंगांची संख्यांवरून वयाचं अनुमान काढणं. आता हे तीन प्रकार बघितले. आता मग तसं प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की जो UPSC ला प्रश्न आला होता आणि जो असा MPSC ला सुद्धा येऊ शकतो. बघितला होता की पुरातात्विक स्तोत्रांच्या आधी, पुरातात्विक स्तोत्र म्हणजे काय? पुरातात्विक स्तोत्रांच्या निश्चितीकरणामध्ये अन्वेषण आणि उत्खनन. आता याची माहिती कोणी देऊ शकतं? उत्खनन यांची भूमिका सांगून, का अन्वेषण म्हणजे काय आणि उत्खनन म्हणजे काय यांची भूमिका सांगायची. सांगून विभिन्न पुरातात्विक स्तोत्रांचे विवेचन करा. विभिन्न पुरातात्विक स्तोत्र कुठचे हे थोडक्यात सांगायचं. ठीक आहे. तर बाब कुठचे शिलालेख आहे, शिक्के आहे, मुद्रा आहे, कलाकृती आहे, मूर्ती आहे, स्मारके आहे, गुफाचित्र आहे, याची माहिती द्यायची थोडक्यात. आता हे टॉपिक थोडेसे मोठे असल्यामुळे आपण याची क्रमवार चर्चा केली आहे. तुम्हाला असे काही टॉपिक दिसतील ज्याच्यामध्ये फक्त कॉइन्सची चर्चा केलेली आहे किंवा याच्यामध्ये शिलालेखाची चर्चा केलेली आहे, तर तसे हे बघितले त्याच्यामध्ये त्याची पूर्ण माहिती मिळेल. पण याच्यामध्ये फक्त यांची चर्चा शेवटी एक एंडिंगला पुरातात्विक सूत्रांचे प्रकार सांगायचे. काही प्रश्न असल्यास किंवा काही विचारायचे असल्यास आपण खाली कमेंट करू शकता. Thank you.